बातमी पुण्यातून आहे. पुण्यातील रस्त्यांवर गणेश भक्तांची गर्दी पाहायला मिळते. छत्रपती शिवाजी रोडवर 2 किलोमीटर पर्यंत रांगा लागलेल्या आहेत. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती दर्शनासाठी मोठी गर्दी पाहायला मिळतीये. श्रीमंत झालेली आहे, कारण आता अनंत चतुर्दशीला अवघे काही दिवसच शिल्लक राहिलेले आहेत. दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी भक्तांची इथं प्रचंड गर्दी झालेली आहे. या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी रोहन कदम यांनी, पाहूयात.
गणेशोत्सवातील आजचा शेवटचा रविवार आहे आणि याच रविवारचं औचित्य साधत लाखो पुणेकर जे आहेत ते सध्या रस्त्यावरती उतरलेले पाहायला मिळत आहेत. लाखोंची मांदियाळी जी आहे ती सध्या भाविकांच्या माध्यमातून सध्या दर्शनासाठी जी आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये गर्दी केल्याचं चित्र छत्रपती शिवाजी रस्त्यावरती जे आहे ते आज सकाळपासूनच पाहायला मिळत आहे. खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये गेल्या काही दिवसांपासून जे आहे ते श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीच्या दर्शनासाठी नागरिक जे आहेत ते आलोट गर्दी करत चित्र पाहायला मिळत होतं, परंतु आजच्या रविवारच्या दिवशी जी आहे ती ही रेकॉर्ड ब्रेक गर्दी आपल्याला पाहायला मिळते. अगदी ज्या ठिकाणी श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचे मंदिर आहे तिथपासून ते अगदी शेवटपर्यंत जिथे शनिवारवाडा आहे किंवा महानगरपालिकेचा ब्रिज आहे तिथपासून ही सगळी अशीच आलोट गर्दी जी आहे ती पुणेकरांची पाहायला मिळते आणि रात्रीच्या सुमारास ही गर्दी जी आहे ती आणखीन वाढते असं प्रकारचं चित्र सध्या निर्माण झालेलं पाहायला मिळत आहे. त्यामुळे एकंदर सगळ्या प्रशासनावरती आणि या सगळ्याचं नियोजन करणाऱ्या यंत्रणेवरती प्रचंड ताण जो आहे तो या रविवारच्या दिवशी आल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कारण का श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपतीचं दर्शन घेण्यासाठी राज्यातून नव्हे, देशातून नव्हे तर अगदी परदेशातून देखील नागरिक जे आहेत ते दर्शनासाठी येत असतात आणि सध्याच्या घडीला लाखो पुणेकर जे आहेत ते भाविक जे आहेत ते सध्याच्या घडीला आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या संपूर्ण गर्दीचं नियोजन करणं आणि या गर्दीवरती नियंत्रण मिळवणं यासाठी सध्या जी आहे ती प्रशासनाची चांगलीच कसोटी लागल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.